रात्री पती कामावरून घरी आल्यानंतर पत्नीने त्याला बडबड केली आणि त्यामुळे तो सकाळी रागातच कामाला निघून गेला. तेव्हा मात्र त्याच्याबरोबर भयंकर घटना घडली. नेमकं त्या व्यक्तीबरोबर काय झालं हे पाहण्या अगोदर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. रात्री 9च्या दरम्यान पती कामावरून घरी आला. पती घरात येताच पत्नीने बडबड सुरू केली, कारण की तिला आता तो आवडत नव्हता. पती फ्रेश झाल्यावर तो बायकोला म्हटला, मला जेवण दे. पत्नी रागामध्ये बोलली, हाताने घेऊन खा, आता मला झोप आली आहे. नवरा गप्पने ऐकत राहिला आणि बायको रात्रभर त्याच्यासंग भांडत राहिली. सकाळ झाल्यानंतर पती बायकोला म्हटला, अरे मला आता नाश्ता तर दे. तेव्हा बायको रागामध्ये म्हटली, मी तुला खूपच वैतागले आहे, देव करो तुला लवकर मरण यावे. तेव्हा नवरा काहीच बोलला नाही आणि गपचूपपणे आपल्या कामावरती निघून गेला. दुपारच्या दरम्यान पत्नी जेव्हा शाळेतून आपल्या मुलांना घेऊन येत होती तेव्हा तिला दिसले की तिच्या घरासमोर खूपच गर्दी झाली आहे. ती जवळ जाताच तिला दिसले की तिचा पतीचा मृतदेह तिच्या डोळ्यासमोर पडला आहे. हे बघताच तिचे हातपाय पूर्णपणे थंड पडले. तिच्यावरती जसं एक मोठं संकट आले. लोक एकामेकासंग बोलत होते, कार ॲक्सिडेंटमध्ये त्याचा मृत्यू झाला. पत्नी जोरजोरात वरडून रडू लागली आणि बोलत होती, उठा ना, मी आता तुमच्या संग कधीही भांडणार नाही, तुम्हाला कधी काही बोलणार नाही. तुम्हाला भूक लागली होती ना, चला जेवण करून देते, पण उठा तुम्ही. पण तो पती कसं काय उठणार, त्याला तर तिच्या श्रापाने मारलं. पती या जगातून सोडून गेल्यानंतर पत्नीला या जगातील लोकांचे रंग दिसू लागले, नाते बदलताना दिसू लागले. तिच्या जवळची लोक तिच्यापासून दूर होऊ लागले. आता समाजातील लोक तिच्याकडे वाईट नजरेनेही बघू लागले. काही दिवसांनी लोनवर घेतलेले घर तिच्याकडून हिसकावून घेतले. पती गेल्यावर तिला समजले, पती कसाही असो, आवडीचा असो की ना आवडीचा असो, परंतु एक महिलेचा मोठा सन्मान असतो तो.